मित्रांनो नमस्कार. आत्ता महत्त्वाची अपडेट घेऊन आलेला आहे बकासूरबद्दल, कारण की तुम्हाला माहिती आहे अखंड महाराष्ट्र महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर हिंदकेसरी पेडगावमध्ये तुम्हाला तर माहिती आहेच घोटकरांचा सर्जाबरोबर पाहणार आहे. तर नक्की ह्या अ, पायऱ्यात काय मित्रांनो गडबड झालेली आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आणि बघणार आहे. आणि तुम्हाला एक व्हिडिओ मित्रांनो पुढं आहे तर ते पण नक्की बघा. माझ्या विश्वास नसला तर नक्की संतोष शेठ साळुंके मामा हा काय म्हणाले ती पुढं बघा. आणि नक्की मित्रांनो काय झाले, आपला बकासूर आणि गोट सर्जा पळणार आहे का हा, आपल्या पेडगाव मैदानामध्ये, तर तीच आपण जाणून घेणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर गाडी तर हीच पाहणार आहे मित्रांनो, पण काहीतरी ह्या गाडीत मित्रांनो घोटच्या सर्जात आणि बकासूरमध्ये काहीतरी झालेलं आहे, तर ती आपल्याला संध्याकाळपर्यंत नक्कीच कळेल आणि आपल्याला पण अपडेट येईन. तर आपल्या संतोष मामा पण म्हणलेले आहेत की संध्याकाळपर्यंत अपडेट येईन, तर ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघा नक्की काय झालेलं आहे. आपल्या बकासूर आणि घोटचा सर्जा हा पळणार आहेत का नाही पळणार ती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. कारण की अखंड महाराष्ट्राचं ह्या जोडीवर लक्ष लागले ते म्हणजे पेडगावमध्ये पळणार आहे. नक्की काय झाले त्या व्हिडिओमध्ये आपण आ, जाणून घेणार आहे. तर ती व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत मित्रांनो, बघा व्हिडिओ ती शेवट मी टाकणार आहे व्हिडिओ, तर त्यात काय म्हणल्यात ती नक्कीच बघा. कारण की थोडंसं मित्रांनो गडबड झालेली आहे म्हणले की आपल्या पायऱ्यात, तर ही पायरा नाही झाला तर गोटकरांचा सर्जा बरं तर आ, आपण दुसऱ्या नंदीबरं पळणार आपला बकासूर असं त्यांनी सांगितलं आहे. तर नक्की आता काय होईल म्हणजे आपला बकासूर आणि घोटचा सर्जा पळेल का नक्की दुसरा नंदी पळणार आहे. तर मित्रांनो नाही पळायला पाहिजे आपला घोटकरांचा सर्जा आणि आपला बकासूरच पळायला पाहिजे, कारण की अखंड महाराष्ट्राचं मित्रांनो ह्या दोन नंदीवर लक्ष लागले आणि सर्वांच्या प्रेक्षकांच्या मनातली ही जोडी हिंदकेसरी तर ही पळायच पाहिजे आणि नक्कीच पळेल सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि नक्कीच पाहणार मित्रांनो. तर ती व्हिडिओ मित्रांनो बघा, आपण व्हिडिओ आहे ती तर नक्कीच बघा.
फक्त एकच प्रश्न आहे मामा, बकासूर आणि सर्जा पेडगावला पळताना दिसेल का?
गाडी तर हेच पाहणार, पण थोडंसं जरा हे झालं मग जरा काय आता बघू, आता उद्या संध्याकाळच कळणार आम्हाला. आमचं जरा कॉन्टॅक्ट दोघांचं झाल्यावर घोटकरांचं आणि आमचं किंवा पुढं उद्या सगळ्या संध्याकाळून बाईक पडणंच आमची एक फिक्समध्ये पायरा झाल्यावर.
म्हणजे अजून तर्क वितर्क आहेत.
हो तर तो हो पायरा फिक्स होता आमचा पहिलाच, पण काय झाले काय नाही आता नशिबालाच माहिती.
हं.
आता संध्याकाळून फिक्समध्ये कळण आमचा पायरा फिक्स आहे का नाही. जर नसेल पायरा तर बकासूर दुसऱ्या पायऱ्या ते सांभाळताना.
तुम्ही मित्रांनो व्हिडिओ बघितले असेल तर आपल्याला आता नक्की आपल्या संध्याकाळीच कळेल नक्की काय झाले आणि घोटकरांचा सर्जाबर पाहणार आहे का मित्रांनो. शंभर टक्के पळेल, सर्वांचा आशीर्वाद आहे आपल्या बकासूरच्या पाठीमागं आणि ही जोडी शंभर टक्के हॅट्रिक करणार पेडगाव मैदानामध्ये आणि मैदान गाजवणार आहे. तर चला मित्रांनो, हे व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत असतो. तर चला मित्रांनो.